ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत खळबळजनक बातमी, धनंजय मुंडेंनीच पंकजा मुंडेंची सुपारी दिल्याचा सनसनाटी आरोप. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यात आता सख्ख आहे, पण काही वर्षापूर्वी पंकजा मुंडे विरोधातले पुरावे घेऊन धनंजय मुंडे आपले उंबरठे झिजवत होते, असा सनसनाटी आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला. पंकजा मुंडे विरोधात राजेंद्र घनवट यांनी पुराव्याच्या फाईल्स गोळा केल्याचा दावाही अंजली दमानिया यांनी केला. पंकजा मुंडे विरोधात राजेंद्र घनवट आणि धनंजय मुंडेंनी आणलेल्या फाईल्स आजही घरात पडून असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केलाय. आपण असली कामं करत नसल्याचा त्यावेळी निश्चय सांगितल्याचाही दावाही त्यांनी केला आहे. धनंजय मुंडे आणि घनवट यांच्यात प्रचंड सख्य असल्याचं दमानी यांनी सांगितलं. जसं वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे, तसं राजेंद्र घनवट म्हणजे धनंजय मुंडे असंही समीकरण असल्याचं पंकजांनी सांगितलं. धनंजय मुंडेंनी यावेळी बहीण पंकजा विरोधात सुपारी देऊ केली होती, असंही अंजली दमानिया म्हणाल्यात. अंजली दमानिया यांच्या घरी आपण कधीच गेलो नसल्याचा दावा पोपट घनवट यांनी केलाय. अंजली दमानिया यांनी केलेले सगळे आरोप त्यांनी फेटाळलेत. धनंजय मुंडेंवर दमानिया यांनी गंभीर आरोप केलेत. या आरोपांमुळे धनंजय आणि पंकजा या बाहू बहिणींच्या नात्यात पुन्हा कटुता येते की काय, अशी चर्चा आता बीडमध्ये सुरू झाली. बीडमधील शेतकऱ्यांची फसवणूक करून जमिनी लाटल्याचा गंभीर आरोप. बीडमधील शेतकऱ्यांची फसवणूक करून जमिनी लाटल्याचा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केला. राजेंद्र घनवट आणि पोपट घनवट यांनी शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप दमानिया यांनी केला. खोटे गुन्हे दाखल करून आणि धमकी देऊन कोट्यावधींची जमीन लाखो रुपयात घेतल्याचं दमानिया म्हणाले आहेत. तसेच धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि घनवट अशी टोळी बीडमध्ये असल्याचं त्यांनी म्हटलं. धनंजय मुंडेंनी दबाव टाकल्यामुळे नऊ शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोपही दमानिया यांनी केला. पीडित शेतकऱ्यांसोबत दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केलेत. यावेळी पीडित महिला शेतकऱ्यांना अश्रू अनावर झालेत. आमच्या जमिनी परत देण्याची मागणी पीडित महिला शेतकऱ्यांनी केली. अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.